वाशिम बायपास रोडवरील रियाज कॉलनी येथील पाईपलाईन लिकेज, लाखो लिटर पाणी गेले वाया. आज दिनांक एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजताच्या सुमारास वाशिम बायपास रोड येथील रियाज कॉलनी येथील पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्याने लाखो लिटर पाणी वाया गेले. सदर फुटलेल्या पाईपलाईनमधून एवढ्या मोठ्या फोर्सने पाणी वाहत होते की ते पाणी विद्युत ताराला स्पर्श करत होते. याची माहिती तात्काळ सामाजिक कार्यकर्ते तथा जागृत नागरिक उमेश इंगळे यांनी महापालिका कर्मचारी अधिकारी यांना फोनद्वारा माहिती दिली. मनपा प्रशासनाने तात्काळ कर्मचाऱ्यांना पाठवून लिकेज दुरुस्ती करण्याचे काम सुरू केले आहे. सदर लिकेज पाईपलाईनचे काम हे तीन महिन्यापासून थातुरमातुर पद्धतीने सुरू असून पाण्याचा अपव्यय होत असल्याचा आरोप सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी केला. तात्काळ ही पाईपलाईन दुरुस्त करण्यात यावी अशी मागणीही यावेळी मनपा पाणीपुरवठा विभागाला सामाजिक कार्यकर्ते उमेश इंगळे यांनी केली आहे.
नमस्कार, मी उमेश सुरेश इंगळे, सामाजिक कार्यकर्ता. वाशिम बायपास रोडवरील रियाज कॉलनी येथे नळ पाईपलाईन फुटलेली आहे. ही नळ पाईपलाईन गेल्या तीन चार महिन्यापासून या नळ पाईपलाईनचं थातुरमातुर काम सुरू असून व्यवस्थित काम झालेलं नसून ह्या पाईपलाईनमुळे लाखो लिटर पाणी हे वाया जात आहे. आज तर एवढी मोठी धार होती की जवळपास पाच फूटपर्यंत इलेक्ट्रिक वायर जे आहेत खांबाचे, त्या खांबाला या पाण्याचा स्पर्श होत होता. मी आज माझ्या ड्युटीवरून परत येताना सदर व्हिडिओ माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्ड केला व संबंधित महानगरपालिका कर्मचारी यांना तात्काळ फोन करून माहिती दिली व तात्काळ हे पाणी बंद करायचे त्यांना सूचना दिल्यात. त्यामुळे त्यांनी हे तात्काळ पाणी बंद केलं. परंतु हे थातुरमातूर झालेले काम पूर्णपणे व्यवस्थित काम करावं, जेणेकरून परत ही पाईपलाईन फुटणार नाही व पाणी वाया जाणार नाही, ही विनंती.